हरोली येथील सौरऊर्जा प्रकल्पास जिल्हाधिकाऱ्यांची भेट. 22 हजारहून अधिक शेतकऱ्यांना होतोय दिवसा वीज पुरवठा. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 राबवण्यात येत आहे. त्यामध्ये राज्यात विविध ठिकाणी सौरऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारणीचं काम सध्या सुरू असून पश्चिम महाराष्ट्रातील पहिला 3 मेगावॅट क्षमतेचा प्रकल्प हरोली, जिल्हा कोल्हापूर येथे कार्यान्वित झाला आहे. या प्रकल्पास रविवारी भेट देऊन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पाहणी केली.
दरम्यान या प्रकल्पामुळे तसेच किनी येथील प्रकल्पामधून जिल्ह्यातील 22 हजारहून अधिक शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. या शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा सुरू झाला आहे. जिल्ह्यातील सर्व प्रकल्प कार्यान्वित झाल्यावर कोल्हापूर जिल्हा राज्यातील पहिला जिल्हा शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करणारा जिल्हा ठरेल. प्रकल्प अंमलबजावणीतील त्रुटी दूर करून सर्वांना विश्वासात घेऊन लोकांना त्याचे महत्त्व पटवून द्या, अशा सूचनाही त्यांनी यावेळी केल्या. यावेळी अधीक्षक अभियंता गणपत लटपते, कार्यकारी अभियंता वैभव गोंदिल, सोलर प्रकल्पाचे व्यवस्थापक राजशेखर रेड्डी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. या प्रकल्पास जागा उपलब्ध करून देणाऱ्या ग्रामपंचायतींना 5 लाख अनुदान देण्यात येत आहे. अशा पद्धतीने सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारणीस मदत करणाऱ्या राज्यातील 411 ग्रामपंचायतींना पंतप्रधानांच्या हस्ते 20.55 कोटी रुपये विकास निधी नुकताच ऑनलाईन पद्धतीने देण्यात आला आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.